दोडक्याची भाजी तर बारकाल्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता तेलामध्ये ना जिरी, मोहरी आणि लसूण आणि थोडं त्यामध्ये ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत. डाळ टाकणार आहे, ती मुगाची डाळ भिजत ठेवलेली आहे. आणि हा दोडका आहे ना, एकदम थोडं पाणी टाकणार आहे यामध्ये. मीठ मीठ टाकलेलं आहे. त्याची डाळ टाकून घेत आहे. भिजल्यामुळे पटकन शिजल, पाण्यात भिजत ठेवल्यामुळे. लाल तिखट टाकून घेत आहे. मसाला नाही टाकायचा या भाजीला, अगदी साधीच करायची आणि छान लागते साधीच. आणि मग नंतर कोथिंबीर टाकायची, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर पाणी टाकलेलं आहे आणि आता फुल गॅस करून हो शिजवून घ्यायचं आहे. परत कमी गॅस करायचा आहे नंतर थोडं पाणी आटल्यावर. भाजीमध्ये ना पाहू शकता पाणी आटलेलं आहे, यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकत आहे आणि कोथिंबीर टाकायची आणि आणखीन दोन तीन मिनिट होऊन द्यायची आहे अशीच. तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि दोडका कमी दिसायला लागलाय आणि डाळ जास्त दिसायला लागलेली आहे भाजीमध्ये. पण आता भिजून ती जास्त झाली, छान लागते असे पण. पण तुम्ही दोड दोडका जास्त टाका आवडत असेल तर. आता माझ्याकडून डाळ जास्त झालेली आहे भाजीला. तर आपला हे डाळ दोडका खाण्यासाठी तयार आहे. डाळ दोडका खाण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर टाकून घेतले, चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आवडलं तर लाइक करा, सबस्क्राईब करा.